राम राम मंडळी, तर आता मस्त चाललो आपली बहिणीसला आणि भाचीसला आणि दाजीला लेवायला चाललो आपले पावदेव पाटाप. त्या बी येलत आपला होळीना सणला. आपला आदिवासीची परंपरा व होळीना सण तुम्हाला तर माहीतच होया. आणि ज्याला ज्याला माहीत होया त्यांनी कमेंट नक्की सांगा की आम्ही बी होळीना सण करजो कशा. मग आपली सकाळ होळीना सण व मग आता पावदेव फाटा पी लागाव. दाजीशी वाट देखी राहिना, पण काही उतरणार नाही ते अजून वनात नाही. मग गाडीमध्येच बशी राहिना मग तो बेकार गदार होता आणि ऊन बी बेकार लागी राहिना, जबरदस्त ऊन लागी राहिना. आणि मग मी रुमाल बी लिहिलं नाही, पण मग तोंड कपडालाच तोंड पुशी लिहिता आणि बेकार जबरदस्त घामे घाम होई जायलो मग. आणि गाडी बी पुरी बेकार गरम होई जायलं. मग काही त्या वाट देखी राहिना, बेकार बोर होई गया मग. आता वन मग आता अशी वनात त्या उतरनात बस मग. मग आता येतील, मग त्याला घरली जाऊ, हातपाय बीतपाय त्यासना जेवण बिवण पाहुणचार करणं पडेल. मग त्या सकासला परत जातील शिवला त्यासना गावला होळीना सण करायला आणि आपला बी आपला होळीना सण करू. आणि तुम्ही ब्लॉग नक्की देख जा सकाळना बी. आपली वाशी देखा काही टुगुळ टुगुळ देखी राहिनी मस्तपैकी, तिला बेकार मजा येई राहिनी गाडीमग. एस टी मग बरीच बोर होई गेलती. आणि आपला ड्रायव्हर स्पेशल मुंबईमा येताच की डाय गाडी हाकलालाच बशी का ड्रायव्हर आपला जबरदस्त व्ही आय पी ड्रायव्हर आहे डायरेक्ट. आणि आपला बी सकाळ ब्लॉग येणार होळीनिमित्त, एकच नंबर ब्लॉग येणार. तुम्ही सकाळना ब्लॉग नक्की देख जाक, प्रभारी ब्लॉग राहणार. मग आता जाजोक बागा बागा घर, कारण की भूक बी पक्की लागेल. दाजीशी सकाळच पहिला निघेल त्या, त्यामुळे त्याला घर जायचं नाही, जेवण खावण देणं पडेल पटकन. आता घरकडे इला गा आपी आपल्या दुपारना दुकान तर बंदच. आणि आपली गल्ली देखा पुरी मोकळी चोकळी गल्ली दिशी राहिनी. आणि तुम्हाला ब्लॉग काय काय वाटणार कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक कर जाक, शेअर कर जाक आणि सबस्क्राईब कर जाक. सबस्क्राईब करताच नाही तुम्ही, सबस्क्राईब करायला भुलावशाल नको. तर जेवण बिवण करू. मग आपल्या आईने वडासा पीठ क वता उरेल, मग आपल्या ताईने करता वडासा पीठण्या भज्या बनवण्या लयात, कारण की नवाळीना पीठ राहावं वर्ष मग एकाच टाईम भेटावं अशा पीठ खावाला. तुम्ही बी खादाव्या वडासा पीठ, कमेंटमध्ये नक्की सांगा कोणी कोणी खायला वडासा पीठ अशा भजा बिजा वग्यात. आता वावर मोनाव जेवण बिवण करीस नाही. चिचा होत्यात मस्तपैकी. अहो भाऊ पुरा चिचा खावाला लटकेल होता, पुरा चिचा वाकाडी राहिना तो चटणी मीठ लाईस नाही. आणि आपला दाजी बसेल चिचा वाकाडाला, पुरा चिचा वाकाडी राहणार त्या. आणि मग बी थोडासा खायलीत ना चाकत माकत पक्के बारे गोड चीज होते, जास्त आमटी बी नव्हती, काहीच नाही. भेटू मग पुला ब्लॉग मग, बाय बाय.